डॉक्टर उल्हासजी पाटील साहेब या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील.
सन्मान्य व्यासपीठ आणि समोर बसलेले सारे नशिराबाद आणि पंचक्रोशीतून आले बंधू भगिनी आणि माझ्या मित्रांनो, अतिशय महत्वपूर्ण अशी क्रांती देशामध्ये घडते आहे. माहिती तंत्रज्ञान जेव्हापासून राजीव गांधींनी या देशामध्ये फार अतिशय प्रभावीपणे राबवलं, त्यानंतर आपलं रेल्वेचं तिकीट सुद्धा आपण कुठल्याही ठिकाणाहून काढायला सुरुवात केली, ही सुरुवात होती. मग डिजिटल इंडियाची आपण सुरुवात केली आणि डिजिटल इंडियाच्या माध्यमातून हजारो खेडे आपण फायबर ऑप्टिक नेटवर्कच्या माध्यमातून जोडले आणि त्या फायबर ऑप्टिक हायवे ज्याला म्हणतात, त्या फायबर ऑप्टिक हायवेचा विविध जनतेच्या उपयोगाच्या दृष्टीने आपण उपयोग घेऊ लागलो. आणि त्यातच आज हा आजचा झेम झेड ई एम झेम न्यूज एजन्सीची या सुरुवात आणि या सुरुवातीच्याच या कार्यक्रमाला इतका प्रचंड प्रतिसाद आपण सर्वांनी दिलाय, त्याबद्दल मी आपल्या मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आदरणीय नितीनजी, कैलासजी, सुरेशजी यांचा हा जो प्रयत्न आहे हा अतिशय कॅल्क्युलेटेड प्रयत्न आहे, फार मनापासून त्यांनी विचार करून केलाय. आणि म्हणून सचिनजी, इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, start with slow move fast. छोट्यापासून सुरुवात करा, नंतर जोरात पळा. आणि मला वाटतं सुरुवातीला फक्त नशिराबाद परिसर आपण घेतलाय, पण आपलं लक्ष जे आहे ते संपूर्ण जिल्ह्याकडे आहे. आणि त्या दृष्टीने इतकं सुंदर प्रोफेशनलिझम, व्यावसायिकता, इतकं सुंदर या ठिकाणी आपण जर्नलिझमचे प्रिन्सिपल्स, इलेक्ट्रॉनिक्स डिजिटल मीडियाचे प्रिन्सिपल्स आणि तुमचा माहिती देण्याकरताचा प्रोमो हा अतिशय सुंदर आहे. प्रोमोवरतीच शीतावरून भाताची परीक्षा होते. अनेक चॅनल स्वतःचे जे प्रोमो करतात त्या प्रोमोला अट्रॅक्ट म्हणजे इंटरनॅशनल बीबीसी पासून, सीएनएन पासून किंवा अल जझीरा पासून किंवा टाइम्स पासून सगळे चॅनल्स, ते आपलं दूरदर्शनचं बघा, दूरदर्शनचा प्रोमोचा आवाज हा आपल्या कानामध्ये जेव्हा गुंजतो त्यावेळेस एक आपुलकी निर्माण होते. आणि म्हणून तशाच पद्धतीने त्याच तोडीचं आज अतिशय चांगलं अशा पद्धतीचं या न्यूज चॅनलचं प्रोमो आपण या ठिकाणी झिपरू अण्णा महाराज, अध्यात्माचे गुरु, सर्वांचे श्रेष्ठ असे मार्गदर्शक आणि जीवन कसं जगावं याबद्दलचे अतिशय चांगल्या पद्धतीने माणसाला माणूस कसं करावं याबद्दलचा विचार प्रचार प्रचार करणारे आज त्यांच्या नावाने आपण हे चॅनल सुरू करतायत. मनापासून मला खात्री आहे की जवळजवळ मी माहिती घेतली, सव्वा लाख या ठिकाणी आपले ग्राहक आहेत. या सव्वा लाख ग्राहकांपर्यंत चुटकीशीरशी म्हणजे क्षणामध्ये कुठलंही जनहिताचं किंवा कुठलंही मनोरंजनाचं किंवा कुठलंही आरोग्याच्या दृष्टीने हिताचं एखादा संदेश त्या माध्यमातून आपण देण्याचं काम करणार आहात. म्हणून निश्चितपणे आज तुम्ही आम्हाला बोलवतात, आम्हाला खरी आम्हाला तुमची गरज असते. राजकारणी लोकांना मीडिया हातात लोकशाहीचा चौथा खांब आहे. आता साधी गोष्ट दुपारपासून चालू आहे, केजरीवाल साहेबांच्या विरुद्ध तो मिश्राजींचं चालू आहे. म्हणजे तुम्ही चॅनलवाले इतके सेन्सिटिव्ह आहात की त्याला थोडी भोवळ आली मिश्राला, तो झोपायला लागला, त्या ठिकाणी तुम्ही ते ताबडतोब दाखवलं. लोकसभेमध्ये झोपणारे खासदार आपण ताबडतोब दाखवतात, तसे आमच्या प्रतिनिधींना सुद्धा या आपल्या माध्यमातून आपल्यापासून थोडं अंतरच ठेवावं लागतं. जास्त जवळीक आमच्या तुमच्याशी करणं म्हणजे हे दुहेरी अस्त्र आहे. पण असो, आपण नितीनजी आणि कैलासजी आणि सुरेशजी आपण जो इनिशिएटिव्ह घेतलाय, खरं म्हणजे कुठलीही मोठी व्यवस्थित बघा, जिओचे अंबानी साहेब, अंबानी साहेबांनी जसं लहानपणी आम्हाला आठवतं, आम्ही पहिली दुसरीत होतो त्यावेळेस आमच्या गावात उंट छाप बिडीच्या गाड्याच्या गाड्या यायच्या जोमीजी बिवऱ्याला, आणि ते मोफत वाटायचे त्या बिड्या. म्हणजे जसंच आपला काय कोका कोलाचं झालं तसंच जिओने सचिनजी पंचेचाळीस कोटी जनतेला वेळ लावून टाकलं किंवा तुम्ही आमचं वापरा, नव्वद रुपयाचा प्लॅन, फ्री प्लॅन, नंतर असा प्लॅन, अजून असा बदल. म्हणजे मार्केटिंगची स्ट्रॅटेजी जी आहे ती त्यांच्याकडून शिकण्यासारखी आहे, ती आपण आत्मसात केली आहे. सव्वा लाख लोकांपर्यंत ऑलरेडी आपण पोहोचलेला आहात, म्हणून सुद्धा आपलं भविष्य हे उज्ज्वल आहे. आम्ही तुमच्यापासून हाकेच्या अंतरावरती आहे, त्यामुळे आम्ही आणि आमचे प्रकल्प जनहिताचे प्रकल्प जे आहेत त्याचे सुद्धा आम्हाला हे अतिशय महत्वपूर्ण आहे. म्हणून मी या ठिकाणी आपल्याला मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. कवी संमेलनामध्ये जसं असतं, एक एक कवी आपली कविता वाचून निघून जातो, शेवटी एखाद दुसरा उरतो, त्याला विचारलं जातं का थांबला, तो म्हणतो माझी सतरंजी माझी आहे म्हणून मी थांबलेलो आहे. तरी असं तसं बाबतीत नाही आहे, कारण आमच्यापेक्षा दर्जेदार वक्तव्य करणारी मंडळी या ठिकाणी आहेत. जिल्ह्याचे अतिशय कर्तृत्ववान आणि जे कर्मामध्ये अतिशय कुठे कुठे कमी नाही असे अतिशय कडक असे आपले ऍडिशनल एस.